नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण संख्या आणि संख्या पद्धतीमधील दशमान पद्धती आपण गेल्या लेक्चरमध्ये बघितले, त्याच्या रिलेटेड आपण प्रश्न बघूया, जे उदाहरणे तुमच्या नवोदयच्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. मग आता नवोदयच्या परीक्षेमध्ये दशमान पद्धतीत कशा प्रकारचे उदाहरणे विचारले जातात ते आपण बघूया. तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की 5 अंकी कमाल संख्या आणि 5 अंकी किमान या संख्येतील फरक किती. आता 5 अंकी म्हटलेलं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला यायला पाहिजे कमाल म्हणजे काय हे माहीत पाहिजे. कमाल हा शब्द म्हणजे काय आणि दुसरा येणार तुमचा किमान. कमाल आणि किमान. आता किमान याचा अर्थ काय बाबा, आपण एखाद्या वस्तूची किमान प्राइस किती आहे असा शब्द म्हणतो. किमान म्हणजे काय, कमीत कमी, कमीत कमी असणार. आणि कमाल याचा अर्थ काय, सर्वात जास्त, जास्तीत जास्त किंवा सर्वात जास्त असा त्याचा अर्थ होतो. हे लक्षात ठेवा की कमाल याचा अर्थ काय येणार, मोठ्यात मोठी, आणि किमान म्हटलं की लहानात लहान. आपल्याला दोघांच्या मध्ये काय केलंय, 5 अंकी कमाल संख्या आणि 5 अंकी किमान संख्या यातील फरक किती. आता अंक दिलेले नाहीत, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मनानं तुम्ही काय करायचं त्या संख्या लिहायच्या. तर आपल्याला जसं आपण काय करतोय 1 ते 10 मध्ये किंवा 2 अंकी सगळ्यात मोठी संख्या म्हटलं तर 99 लिहितो, तर 2 अंकी लहान संख्या म्हटलं तर आपण काय लिहितो, 10 लिहितो. मग त्याच्यासारख्या मग आता ज्यावेळी आपण काय म्हणतो कमाल म्हणतो, तर कमाल म्हणजे याचा अर्थ काय, सगळ्या ठिकाणी काय येणार, 9 9 9 येणार. मग 5 अंकी म्हटल्यानंतर 9 99,999 असं येणार. जर 5 अंकी लहानात लहान संख्या म्हटलं तर काय येणार, 5 अंकी कमाल किमान, किमान संख्या म्हणजे लहानात लहान, पहिला 1 येणार आणि याच्या पुढे काय येणार बघा 0 0 0 0 येणार, म्हणजे 10,000. तर 10,000 आपण घालवलं, याच्यातनं वजा करायचं, आपला फरक याचा अर्थ काय असतंय, वजा करायचं. मग 9तून 0 गेलं की 9 राहणार, 9तून 0 गेलं 9, इथं पण 9 येणार, इथं पण 9 येणार, इथं 8 येणार. म्हणजे काय झालं, 89,999 हे आपलं काय येणार, फायनल उत्तर आपलं येणार आहे. चला आता आपण नेक्स्ट प्रश्न बघूया. आता इथं दिलेलं आहे 6 4 2 1 आणि 0 याचा एकदाच उपयोग करून किमान 5 अंकी संख्या तयार करा. तर किमान ह्या शब्दाचा अर्थ मी आत्ताच सांगितलं. किमान याचा अर्थ काय करायचा आहे तुम्हाला की लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग लहानात लहान संख्या तयार करायची आहे, मग लहानात लहान संख्या आपल्याला ह्या अंक वापरून करायचे आहेत. किती अंकी करायचे, 5 अंकी. मग 5 अंकी करायचे तर 5 डॅश मारा, 1 2 3 4 5. 6 अंकी करायचं तर 6 डॅश मारा. आणि या ठिकाणी तुम्हाला एक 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 अंक तुम्हाला प्लेस करत जायचं. आता याच्यावेळी जे लहानात लहान संख्या तयार करायची आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे की याच्यामधून सर्वात लहान असणारा अंक सगळ्यात पहिला लिहायचा आहे आणि मग त्याच्यानंतर जरा मोठा मोठा जरा मोठा जरा मोठा असं लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला अंकांचा काय लावायचा आहे, चढता क्रम लावायचा आहे. आपण ह्या अंकांचा चढता क्रम लावूया. तर ह्याच्यामध्ये 6 4 2 1 0 हे सगळ्यात लहान अंक कुठला आहे बघा, 0. त्याच्यापेक्षा मोठा कोण आहे, 1, त्याच्यानंतर कोण आहे 2, त्याच्यानंतर कोण आहे बघा 4 आणि त्याच्यानंतर कोण आहे 6. जर ही अंक आपण ॲज it is असं लिहिलं तर किती अंकी संख्या तयार होईल बघा, ही 4 अंकी संख्या तयार होईल. कारण शून्याला आपण पुढे लिहिलं, मी जर 0 1 लिहिलं तर याचा अर्थ एकच होतोय, 10 होत नाही. 10 1च्या पाठीमागे 0 लिहिलं तर 10 अंकी, म्हणजे ही 2 अंकी संख्या झाली, ही 1 अंकी संख्या तयार. आता ही जर आपण असं सरळ लिहिलं शून्य पहिल्यांदा लिहू तर ही लहानात लहान संख्या तयार होईल, पण ती 4 अंकी होईल, 5 अंकी होणार नाही. मग आपल्याला काय करायचं, 5 अंकी पाहिजे. मग अशा वेळी काय करायचं, 0 जर पहिल्यांदा येत असेल तर 0 पाठीमाग घ्या आणि 1 पुढे घ्या. मग आपण इथं पहिल्यांदा लिहिणार 1, मग इथं काय येणार तर 0, मग इथं येणार 2, मग इथं येणार 4 आणि 6. म्हणजे आपलं उत्तर आलं 10,246, हे आपलं उत्तर आलं. चला आता नेक्स्ट आपण क्वेश्चन बघूया. आता तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. नवोदयचा बऱ्यापैकी सगळा कंटेंट आपण याच्यावर टाकणार आहोत. तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्कॉलरशिपसाठी, नवोदयसाठी तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आता इथं बघा, इथं 0, 4, 6 आणि 8 या अंकाचा पुनरावृत्ती होऊ शकते. म्हणजे याचा अर्थ काय, पुनरावृत्ती याचा अर्थ काय, तुम्ही एक अंक पुन्हा वापरू शकता, एखादा कोणताही अंक. मग कुठला अंक वापरायचा हे त्या कोणत्या टाईपचा क्वेश्चन दिला आहे त्याच्यावरून आपण ठरवायचं. हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल आणि इथं काय दिले बघा किमान या 6 अंकी संख्येतील फरक किती. आपल्याला 6 अंकी संख्या पहिला तयार करायला. मग आता किमान आणि किमान म्हणजे काय, मोठ्यात मोठी संख्या तयार करा, लहानात लहान संख्या तयार करा आणि त्याच्यातला फरक किती, म्हणजे त्यांची वजाबाकी किती. आता आपण 6 अंकी मोठ्यात मोठी करूया. तर मोठ्यात मोठी जर संख्या तयार करायची असेल तर 6 डॅश मारा, 1 2 3 4 5 आणि 6. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, याच्यामधून ह्या 0 4 आणि 6 आणि 8 ह्या अंकांच्या मध्ये 4 अंक आहेत आणि करायच्या संख्या आपल्याला 6 अंकी करायची. तर याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला सगळ्यात मोठा अंक पहिल्यांदा काय करायचा, मोठ्यात मोठी करायचं तर इथं सगळ्यात मोठा अंक इथं 8 लिहून घ्या. आणि मग त्याच्यानंतर काय करा, ह्या जे राहिलेले अंक आहेत हे 3 अंक आहेत म्हणजे 0 4 आणि 6 याच्यापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या तयार करा. किती येते बघा, 640 होईल. ही काय करा, शेवटी लिहायला सुरुवात करा. इथे 0 लिहा, 4 आणि इथं काय लिहा 6. आणि जिथं शिल्लक राहील तिथं काय करा, मोठ्यात मोठा अंक लिहायचा असेल तर मोठ्यात मोठा अंक रिपीट करा, म्हणजे पुनरावृत्ती होऊ शकते. याच्यामध्ये 8ला आपण किती वेळा आपण लिहू शकतो, मोठ्यात मोठा अंक लिहायचा. ही आपली मोठ्यात मोठी अंक संख्या तयार झाली. आता आपल्याला सेम तसंच काय करायचं, लहानात लहान संख्या. मग आता इथं पण परत 6 असं काय करा, डॅश मारून घ्या. मग आता लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर काय करणार पहिल्यांदा, तर मी पहिल्यांदा सगळ्यात लहान अंक कोण आहे बघा 0. मग आपण पहिल्यांदा तर 0 लिहू शकत नाही, मग त्याच्या पुढं काय येणार बघा 4, त्यापेक्षा जरासं मोठा कोण आहे 4. तर इथं पहिल्यांदा काय करा, लहानात लहान करता 4 लिहा.
4 लिहिल्यानंतर काय करा, ह्याच्या पुढं बघा हा 0 आहे ना, हा 0 लिहून घ्या. आता 0 लिहिल्यानंतर बघा आपल्याकडे आता 2 अंक होते, आपण 2 अंक वापरले, 4 मधले 2 वापरले, 0 आणि 4. राहिलं काय बघा 68 किंवा 86 हे 2 अंक तयार होते. ह्याच्यातलं लहान अंक कुठला आहे 68, ह्या 6 पासून आणि 8 पासून तयार होणार. मग हा 6 आणि 8 68 आपण काय करूया इथं शेवटी लिहूया. आता जर आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची तर आपल्याला लहानात लहान अंक आपल्याला रिपीट करा. मग लहानात लहान कोण आहे, 4 आहे का 0, 0. मग 0ला फक्त इथं आणि मग ह्याच्यापासून येणारी वजाबाकी तुम्हाला करायची. आता ह्याची वजाबाकी करायची तर काय करणार, 0तनं 8 जात नसेल तर काय करणार, हातचा घेणार. इथं किती येणार 3, 10तनं काय गेलं 8 गेले, राहिले किती 2, 3तनं 6 जाऊ शकत नाही, परत हातचा घ्यायला लागेल. इथं काय होईल 5, इथं होणार 13, 13तनं 6 गेले राहिले 7, 5तनं 0 गेले राहिले 5, इथं 8तनं 0 गेला 8, इथं पण 8 येणार, 8तनं 4 गेल्यावर राहिला 4. आपलं उत्तर आलं 4,88,572. हे लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला किमान म्हटले की काय करायचं, लहानात लहान संख्या तयार करायची, कमाल म्हटले की मोठ्यात मोठी संख्या, आणि यांची वजाबाकी सांगितली, यांच्यातला फरक म्हटलं की काय करायचं वजाबाकी. हे उत्तर आपलं आलेलं आहे. चला आता पुढचा क्वेश्चन घेऊया. तर इथे दिलेला एक संख्या दिल्या आणि त्याचं आपल्याला काय करायचं, स्थानिक किमतीतील मूल्यांची बेरीज करायची. मग त्याचं 5,84,356 या संख्येतील पाचव्या स्थानिक मूल्याची बेरीज करा. पाचच्या स्थानिक मूल्याचं, पाचव्या नाही सॉरी पाचच्या. मग आता 5 कुठं कुठं आहे बघा, आता इथं आपण लिहून घेऊया सगळं 5,84,356. मग आता इथं एक 5 आहे आणि इथे एक आहे. मग आता आपण बघा हा एकक आहे, हा दशक, हा कुठं येणार शतक, हजार, दश हजार आणि हे काय येणार लाख. म्हणजे ह्या 5ची स्थानिक किंमत किती आहे, 5 लाख आहे. मग 5 लाख कसं लिहायचं म्हणून सांगितले, 5 पहिला लिहायचं आणि ह्याच्या पुढे किती अंक आहेत बघा, 1 2 3 4 5, 5 0 द्या, 1 2 3 4 5, ही झाली त्याची स्थानिक किंमत. आणि ह्या 5ची स्थानिक किंमत किती आहे बघा, 5 कुठे आहे दशकला आहे, तर इथं आपण दशकला लिहा. आणि ह्याच्यामध्ये काय बघा, याच्या पुढे एकच अंक आहे म्हणून इथे 0 लिहा. झालं. ह्या 5ची किंमत आहे दशक स्थानच्या 50 आणि हे आहे लाखामध्ये म्हणून त्याला 5 लाख किंमत आहे. मग तुम्हाला यांची बेरीज करायची आहे, म्हणजे 5 लाख काय होणार 50, बेरीज म्हणजे प्लस. मग आता इथे 5,00,050 हे तुमचं उत्तर यायला पाहिजे, 5,00,050. काय आलं तुम्हाला सगळ्यांना? चला आता आपण पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढच्या विषयामध्ये झाले दशक स्थानी 9 असलेला विहित अंकांचा वापर करून तयार होणारी किमान संख्या, तयार होणारी किमान संख्या कोणती? किमान याचा अर्थ काय येणार बघा, किमान याचा अर्थ लहानात लहान संख्या आपल्याला तयार करायची, लहानात लहान संख्या. मग आता लहानात लहान संख्या कोणती येत्या तर आपण बघूया लहानात लहान संख्या याच्यातली किमान कुठली येते. आता याच्यामध्ये बघा पहिल्यांदा आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा की दशक स्थानी पाहिजे. मग दशक म्हणजे काय, हा एकक आहे, हा दशक आहे. दशक स्थानी 9 आहे का पहिला बघा, ह्याच्या पहिल्या ऑप्शनमध्ये पण आहे, दुसऱ्या ऑप्शनमध्ये, तिसऱ्या ऑप्शनमध्ये आणि चौथ्या ऑप्शनमध्ये. ठीक आहे, तिघांच्यामध्ये पण आहे, चौघांच्यामध्ये पण आहे. आपल्याला किमान पाहिजे. मग ह्यातली लहानात लहान संख्या कुठली आहे तर याच्यामध्ये बघा 1092 आहे, इथं 1290 आहे, इथं 2091 आहे आणि 2190 आहे. मग सगळ्यात लहान कुठली आहे बघा, ही संख्या आहे 1092. इथं दशकस्थानी पण पाहिजे आणि वेगवेगळे अंक आहेत का बघा, 2 वेगळे आहे, 9 वेगळे आहे, 0 आणि 1 आहे. म्हणून ऑप्शन नंबर काय तुमचा येणार 1 येणार. किमान म्हटल्यामुळं लहानात लहान येणार, लक्षात येते. आणि वेगवेगळे अंक असणारी म्हणजे 1092 हे उत्तर आपलं येणार. पुढचा क्वेश्चन बघूया. दोन अंकी संख्येमध्ये 9 अंक हा किती वेळा येतो? तर दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या म्हणजे काय येणार बघा याच्यामध्ये पहिल्यांदा बघितलं तर तुम्ही काय येणार बघा 19 हे अंक आला आपला दोन अंकीमध्ये, लक्षात येते. मग त्याच्यानंतर काय येणार 29, तसं 39 असे अंक. असं पण 9 अंक दोन अंकी संख्येमध्ये किती 9 हा अंक वापरला. आता दोन अंकी संख्येमध्ये असं जर म्हटलं तर लक्षात ठेवा दोन अंकी संख्येमध्ये 9 हा अंक 19 वेळा वापरलेला आहे. किती वेळा वापरला? 19 वेळा. ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा 2 पासून सगळे म्हणजे 2 ते 9 ह्या सगळ्या अंकां किती वेळा वापरलेले आहेत तर 19 वेळा वापरलेले आहेत. हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये एकदम लक्षात ठेवण्यासारखी सोपी गोष्ट आहे की बाबा 19 वेळा वापरले. आणि 1 ते 100 मध्ये म्हटलं तर त्यावेळी ते 20 वेळा येते. त्यावेळी काय येणार ते 20 वेळा येणार. किती? 1 ते 100 मध्ये 9 किती वेळा वापरले तर ते 20 वेळा. आणि दोन अंकीमध्ये फक्त म्हटलं तर काय येणार तुमचं तर 19 वेळा येणार. ठीक आहे, चालेल. आता याच्या पुढं आपण जाऊया. याचा पुढचा क्वेश्चन आहे की 9, 8 आणि 0 ह्या अंकांचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल तर याचा अर्थ काय, अंक एक अंक एकदाच वापरायचा. एक अंक तुम्हाला काय किती वेळा वापरायचा आहे? एक अंक एकदाच वापरायचा आहे, दोन वेळा वापरायचा नाही. असे असेल तर तीन अंकी संख्या किती बनवता येतील? मग आता पहिल्यांदा बघा हाय त्याचा अंक घ्या, 9 8 0 होईल. मग ह्याच्यामध्ये काय करू शकता, हे 9 इथंच ठेवा, 0 8 झाले, हे दोन अंक झाले. पहिला 8ला पुढे घ्या, 890, किंवा मग 809 झाले, 4 अंक झाले. ह्याच्या पुढे आता आपण जर 0 घेतलो आणि 98 घेतलं तर ही किती अंकी संख्या झाली? 2 अंकी संख्या. म्हणजे किती बनवता येईल? 1 2 3 4, फक्त 4. जर 0 असेल तर किती होणार बघा, मध्ये 3 अंकी बनवायचे असेल तर 4 अंकच आपण बनवू शकतो. ह्याचं उत्तर किती येणार? 4. लक्षात येते तुमच्या? चला पुढचा क्वेश्चन बघूया. तर 2,02,000 याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी कसे? आता 2 अंक 2 लाख म्हटले, 2 लाख जर लाख आलं तर सुरुवातीला आपण लक्षात ठेवा ही 6 अंकी संख्या असणार. किती अंकी असणार? लाख म्हटलं की 6 अंकी. समजा 25,000 म्हटलं, 25,000 म्हटलं तर किती येणार? ही 5 अंकी सुरुवात होणार. तर मी म्हटलं 1 कोटी तर ती 8 अंकी संख्या असणार, हे लक्षात ठेवायला पाहिजे आपण. आणि जर 100 म्हटलं तर 3 अंकी. आता हे बघा, हे 20,200 जर वाचलं तर ही संख्या आहे ना. मग इथं बघा, इथं ऑप्शन नंबर 2 बघा, 2 लाख, इथं एक हजार आणि दशाच्याला काय नाही, 2,00,200. आपल्याला काय पाहिजे? 2,02,000 पाहिजे, 200 नको आहे, मग हे पण चुकीचं आहे. आता इथं बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख, 2,02,000 आलं काय बघा, हे उत्तर बरोबर आहे. आता हे खालचं किती आहे? 22,000 आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. चला ह्याच्या पुढं एवढे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत, ह्यातले भरपूर क्वेश्चन नवोदय एक्झामला विचारलेले आहेत. माझ्या चॅनलला तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कुठले कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करा. Thank you.